The Solapur pyramid spiritual trust व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ध्यान आणि आध्यात्मिक प्रवचन या विषयावर भीमावरम, आंध्र प्रदेश येथील ब्रह्मर्षी तटवर्थी राघवराव यांचे व्याख्यान शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना वालचंद कॉलेजसमोर पंचमुखी हनुमान मंदिर रोड येथील लोटस मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित केले आहे. सदर कार्यक्रमास आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सोलापूर पिरॅमिड स्पिरिच्युअल ट्रस्ट सातत्याने आनापानासती ध्यान मार्गाचा प्रचार व प्रसार करत आहे. सोलापूर पी एस एम एमच्या माध्यमाने अनेक ध्यानसत्र घेतले जातात. त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ब्रह्मर्षी पितामह पत्रीजी हे एक आध्यात्मिक गुरु होते. त्यांनी पिरॅमिड स्पिरिच्युअल सोसायटी मुवमेंटची स्थापना केली. त्यामध्ये त्यांनी विश्वभर ध्यान, शाकाहार आणि आत्मज्ञानचा संदेश प्रसारित केला. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी ध्यान, शाकाहार आणि पिरॅमिड ऊर्जेचा उपयोग यावर भर दिला. त्यानिमित्ताने ध्यानाचा प्रसार व्हावा यासाठी सोलापूरमध्ये हैदराबाद रोडवर यशोधरा हॉस्पिटलजवळ गणेश पिरॅमिड ध्यान केंद्र व विजापूर रोडवरील वैष्णवी पिरॅमिड मेडिटेशन पार्क असे दोन पिरॅमिड आहेत. या पिरॅमिडचा उपयोग उत्तम ध्यानासाठी होतो. पिरॅमिडमध्ये बसून ध्यान केल्यास ते अत्यंत प्रभावी होते. या ध्यानाचा प्रसार व्हावा यासाठी पूर्व विभागातील ध्यान साधकांना the Solapur pyramid spiritual trust व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना वालचंद कॉलेज समोरील पंचमुखी हनुमान मंदिर रोड येथील लोटस मल्टीपर्पज हॉल येथे भीमावरम, आंध्र प्रदेश येथील ब्रह्मर्षी तटवर्ती राघवराव यांचे ध्यान आणि आध्यात्मिक प्रवचन यावर व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी लोटस मल्टीपर्पज हॉलचे मालक दामोदर देवसानी यांचे सहकार्य लाभले. व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन दि सोलापूर पिरॅमिड स्पिरिच्युअल ट्रस्टचे अध्यक्ष पूर्णचंद्र राव, मॅनेजिंग डायरेक्टर चंद्रशेखर रेड्डी, तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम, सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी केले आहे.
स्पिरिच्युअल ट्रस्ट सोलापुरात सतत कार्यक्रम आम्ही घेतो. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असतो की ध्यान शिकवणे आणि ध्यानाची सोपी पद्धत म्हणजे फक्त येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष देणे, एवढीच पद्धत आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना ध्यान शिकवतो आणि रोज जेवढं वय आहे तेवढे मिनिट ध्यान केल्यामुळे बऱ्याच जणांच्या आरोग्यात सुधारणा झालेली आहे, मानसिक त्रास कमी झालेला आहे, टेन्शन कमी झालेलं आहे, वर्क लाईफ बॅलन्स झालेला आहे. आता पहिल्यांदाच आपण फक्त तेलुगू भाषिक सोलापुरात भरपूर आहेत म्हणून आता हे भीमावरम इथून एक आंध्र प्रदेश भीमावरून इथून ब्रह्मर्षी तटवर्ती राघवराव यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ते भीमावरम या गावात मागच्या तीस वर्षापासून दर पौर्णिमेला तीन दिवस मौन ध्यान शिबिर घेतात. त्याचप्रमाणे ते सोलापूरच्या सर्व लोकांना, तेलुगू भाषिक लोकांना खास करून लाभ व्हावा म्हणून हा कार्यक्रम तेलुगू भाषेत ठेवलेला आहे. यामध्ये तटवर्ती राघवराव राघवराव सर हे मोठे आध्यात्मिक गुरु आहेत आणि त्यांचे मार्गदर्शन लागणार आहे. त्यांचं व्याख्यान जवळपास तीस मिनिट ते व्याख्यान देणार आहेत आणि एक तासापेक्षा जास्त ते ध्यान घेणार आहेत, मौन ध्यान. तर याचा लाभ सर्व सोलापूरकरांनी घ्यावा यासाठी हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लोटस हॉल म्हणून हजार लोकांची उपस्थिती आहे.
काय नाव नोंदणी करायची आहे का काय, कसं काय?
काही गरज नाही.
नाव नोंदणी ओपन आहे.
ओपन आहे सर्व कार्यक्रम सर्वांना सुद्धा आहे, जे साधक त्यात भाग घेतील आणि आमदार देवेंद्र कोठे कार्यक्रमच्या अध्यक्षस्थानी असणार आहे.
हा हा. हो हो हो. बर.
सोलापूर स्पिरिच्युअल ट्रस्ट हे पिरॅमिड स्पिरिच्युअल ट्रस्ट याच्याच एक पार्ट आहे आणि मागील पन्नास वर्षापासून ते संपूर्ण भारतभर आणि विश्वभर या सोप्या पद्धतीने ध्यान शिकवतात. ही ध्यानाची जी पद्धत आहे, श्वासावर लक्ष देण्याला आनापान सती असं नाव आहे. हे बुद्धांनी सांगितलेलं मार्ग.
वर्षापूर्वी सार्वजनिक ग्रंथालय व the Solapur pyramid spiritual ट्रस्टच्या विद्यमाने कार्यक्रम आम्ही करत आहोत. हे कार्यक्रम लोटस मंगल कार्यालय, पंचमुखी हनुमान मंदिरच्या बाजूला, तिथं हा कार्यक्रम आम्ही करू लागलो.
कॉलेज जवळ.
तर याच्या सविस्तर माहिती आपले गांधी.